तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यातील आडगाव ग्रामपंचायत परिसरातील गांधी चौक या परिसरामध्ये सकाळ संध्याकाळ भाजीपाला, भेलपुरी यांची दुकानं लागलेली असतात. अशाच आडगावचे जवळचे 20-25 खेड्यातील लोक भाजीपाला घेण्याकरिता रोज आडगावला जाणे येणे करतात. ग्रामपंचायत जागेच्या खंडांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आणि घाण जमा झालेली आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत असल्याने स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. एवढेच नव्हे तर ग्रामपंचायतच्या नवीन इमारतीच्या पाठीमागेच हे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे मात्र ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने गावातील घाणीच्या साम्राज्याकडे विशेषत्वाने लक्ष देऊन नागरिकांची ही समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव बुद्रुक.